तर आता जे जळगावमध्ये जो रेल्वेचा अपघात झालेला आहे, या अपघाताची पूर्ण चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. एक तर ही जी पुष्पक एक्सप्रेस आहे ती मुंबईकडे येत असताना आणि मुंबईवरून जाणारी कर्नाटक एक्सप्रेस जी आहे ती जळगावच्या अलीकडे जे स्टेशन आहे तिथून जात असताना अचानक त्या ठिकाणी ब्रेक दाबण्यात आला अशी माहिती आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी ज्यावेळेला अशा पद्धतीचा ब्रेक दाबला जातो त्यावेळेला चाकांच्या ठिणग्या ज्या असतात फुटतात आणि त्या चाकाच्या ठिणग्या उडल्यामुळं अफवा पसरली की ट्रेनला आग लागत आहे आणि त्यामुळे आपला जीव वाचवण्यासाठी उड्या मारलेले जे अनेक लोक होते त्याच्यामधले आतापर्यंत 12 लोक
13 13.
13 जे लोक आहेत ते मृत्यू पावलेले आहेत आणि काही लोक जखमी आहेत आणि त्या जखमींचा उपचार जळगावच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चालू आहे. काही जखमींना मुंबईला जे जे हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेलं आहे आणि अत्यंत गंभीर अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. मनाला चटका लावणारी घटना घडलेली आहे. जीव वाचवण्यासाठी गेलेल्या लोकांचा अशा पद्धतीनं मृत्यू होणं ही बाब अत्यंत गंभीर आहे. अचानक ती गाडी थांबणं आणि त्याच वेळेला दुसरी गाडी त्या ट्रॅकवरून येणं अशा पद्धतीचा जो काही अपघात झालेला आहे तर अशा पद्धतीचे अपघात होऊ नये याची काळजी रेल्वे मंत्रालयाने घेतली पाहिजे आणि रेल्वे मंत्र्यांनी पूर्णपणे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. जे मृत झालेले लोक आहेत त्यांना 5 लाखाची मदत आणि जे जखमी आहेत त्यांना 50,000ची मदत जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सुद्धा या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केलेली आहे आणि त्या सगळ्या मृतात्म्यांना आदरांजली अर्पण केलेली आहे. मी सुद्धा सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून, रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी त्या सगळ्या मृतांना आदरांजली अर्पण करतो आणि अशा घटना घडू नये याची काळजी रेल्वे मंत्रालयाने घेतली पाहिजे.
महेंद्र आज.
त्याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. ड्रायव्हरने अशा पद्धतीनं ब्रेक दाबला कसा हे पाहिलं पाहिजे. आणि अशी माहिती आहे की जो एक चहा विकणारा माणूस आहे तर तो पळत पळत सगळ्यांना असा सांगत सुटला की ट्रेनला आग लागलेली आहे आणि अशा पद्धतीनं लोक त्या ठिकाणी खाली उतरले आणि जीव वाचवण्यासाठी गेलेल्या लोकांचा प्राण गेलेला आहे.
और नीचे भी नीचे भी।
ही अत्यंत गंभीर घटना आहे आणि अशा घटना घडू नये याची काळजी रेल्वे मंत्रालयाने घेतली पाहिजे अशी एक आमची मागणी आहे. दुसरा विषय आहे तो
एकत्र एका कार्यक्रमात बघायला मिळाले. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली आहे. काय वाटतं आपणाला?
मला वाटतं की बाई दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर त्यांचं स्वागतच आहे. पवारसाहेब जर आमच्यासोबत आले तर त्यांचं स्वागतच आहे. त्यांनी यावं अशी आमची इच्छा आहे. माझी तीव्र इच्छा आहे की पवारसाहेबांनी NDA सोबत आलं पाहिजे. जॉर्ज फर्नांडिस सारखे नेते, शरद यादव, नितीश कुमार, ममता बॅनर्जी, नवीन पटनायक, DMK, Karunanidhi असे अनेक नेते होते. ते नेते NDAमध्ये माननीय अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये आले होते. त्यामुळं राजकारणामध्ये आपापल्या पक्षाचे विचार वेगळे असतात. माझा पक्ष जो रिपब्लिकन पक्ष आहे तो निळा झेंडा घेऊन पुढे चाललेला आहे. माझा पक्ष बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आहे. BJP सोबत काही मुद्द्यावर आमचे मतभेद असू शकतील, पण विकासाच्या मुद्द्यावर आम्ही नरेंद्र मोदींच्या सोबत आहोत. देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा, गावाचा विकास करण्यासाठी आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती आम्ही एकत्रित आलेलो आहोत, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स म्हणून. आणि मला असं वाटतं की दोन राष्ट्रवादी एकत्र येत असतील आणि पवारसाहेब आमच्यासोबत येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे. जर पवारसाहेब येत नसतील तर राष्ट्रवादी एकत्र होणार नाही असं माझं मत आहे.
मात्र आठवले साहेब, बिहारमध्ये
दोन उपमुख्यमंत्री आहे तर सर्व जिल्ह्यात 3 पालकमंत्री पद दिले पाहिजे.
कुणी सांगितलं?
रोहित पवार बोलले आता.
मला वाटतं की 3 दिले पाहिजे. ज्यावेळेला तुमचं सरकार येईल त्यावेळेला तुम्ही द्या, 3 द्या, 4 द्या, पण तुमचं रोहित पवार यांचं सरकार लवकर येणं दिसत नाही आहे. ठीक आहे, थोडासा वाद आहे. वाद म्हणण्यापेक्षा प्रत्येकाला वाटतं की आपण पालकमंत्री व्हावं आणि त्या जिल्ह्याचा विकास करावा हा त्याच्या पाठीमागे उद्देश आहे. वाद एवढा वाद वगैरे अजिबात काही नाही आहे. पालकमंत्री म्हणून त्या जिल्ह्याचं जे बजेट असतं त्या जिल्ह्याच्या एक्सपेंडिचरसाठी, विकासासाठी खर्च करायचं असतं आणि पालकमंत्र्याला तो पूर्णपणे अधिकार असतो. त्यामुळं त्यासाठी आग्रह आहे. आणि फक्त त्या दोन ठिकाणी फक्त वाद आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब आता आल्यानंतर त्याच्यावरती मार्ग काढतील आणि रायगड आणि नाशिकचा वाद मिटेल अशी मला अपेक्षा आहे. केंद्रामध्ये आपण बोलू आता ते शिवसेनेचे संजय राऊत आहेत, संजय राऊत मागणी करण्यासाठी आहेत, त्यामुळं ते मागणी काय करतील, पण आता त्यांची मागणी असेल त्याचा माननीय मोदी साहेब नक्की विचार करतील अशी अपेक्षा आहे.
साहेब तुम्ही बोलले का राज ठाकरे हे मराठी बोलण्याची सक्ती करतात, ते धोरण आणतात, हे चुकीचं आहे. काय सल्ला द्यायचा आहे तुम्हाला नेमका राज ठाकरेंना?
माझं मत हे आहे की आता मराठी बोलण्या, मराठी बोर्ड दुकानावर असले पाहिजे ते ठीक आहे. मुंबईमध्ये गुजराती बोलणारे लोक आहेत, हिंदी बोलणारे लोक आहेत, साऊथ इंडियन लोक आहेत, पंजाबी बोलणारे लोक आहेत, अनेक नॉर्थ ईस्टमधले सुद्धा लोक आहेत. त्यामुळं सगळ्यांवर अशी सक्ती करणं योग्य नाही. आणि जर भांडण झालं तर ते मराठी माणसावर अन्याय झाला, हा अन्याय झाला असेल तर ज्यांनी केला आहे त्याला मग पोलीस पकडतात, तर त्याच्यावर त्याला कारवाई झालीच पाहिजे. मग तो उत्तर भारतीय असेल ना तर दक्षिण भारतीय असेल, किंवा मराठी माणसाने त्यांच्यावर काय अन्याय केला तर मराठी माणसालाही पोलीस पकडतात, ते काय कोणाला पोलीस सोडत नाही आहे. ही लाईन जी आहे ती अशा पद्धतीनं बरोबर नाही. म्हणजे त्याला उभं करणं, मराठी बोल, त्याला येत नसेल तर बोललंच पाहिजे, अशा पद्धतीची सक्ती करणं योग्य नाही. हे कायद्यामध्ये न बसणार आहे, बेकायदेशीर असं कृत्य आहे. त्यामुळे पोलिसांनी तिकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीची भूमिका मनसेची योग्य नाही असं माझं मत आहे.
ते नाशिकला आहेत, भेटणार आहात का?
अशा पद्धतीची मागणी होतीये. आज सुद्धा ते उद्धव ठाकरे गटाच्या काही नेत्यांनी मागणी केलेली आहे. आरपीआय म्हणून आपली काय भूमिका आहे?
माझी भूमिका ही आहे की अनेक लोकांना भारतरत्न किताब मिळालेला आहे, बाबासाहेबांना मिळालेला आहे, अनेक लोकांना मिळालेला आहे. आणि माननीय बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रातल्या मराठी मनाचे, मराठी माणसांचे अत्यंत हृदयसम्राट होते आणि बाळासाहेबांनी मोठा संघर्ष केलेला आहे. बाळासाहेब ठाकरे आणि शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे अशी भूमिका त्यांनी अनेक वेळेला मांडली होती. आणि 2012मध्ये बाळासाहेबांच्या सोबत माझी भेट झाली आणि शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली आणि या महाराष्ट्रातलं जे सामाजिक वातावरण होतं ते बदललं. या शिवसैनिकांच्या मनामध्ये फार मोठी आडी होती आमच्याबद्दल, ती दूर झाली. आमच्या मनामध्ये शिवसेनेबद्दल आडी होती ती दूर झाली आणि आम्ही सगळे एकत्र आलो. बाळासाहेबांचं योगदान हे महाराष्ट्रासाठी अत्यंत मोठं आहे, मुंबईसाठी तर मोठं आहेच आहे. त्यामुळे आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आज एकनाथ शिंदे यांचा एक कार्यक्रम बीकेसीमध्ये आहे, उद्धव ठाकरे यांचा एक कार्यक्रम मुंबईमध्ये आहे.
अंधेरी.
आणि जर तशी मागणी असेल तर त्यांना द्यायला काय हरकत नाही. बाळासाहेबांना भारतरत्न जो किताब आहे तो देण्याच्या संबंधातली जी मागणी आहे ती मागणी योग्य मागणी आहे आणि त्यांना भारतरत्न मिळत असेल तर आम्हाला त्याचा आनंद आहे.
आपण या अशा पद्धतीची मागणी केंद्रात करणार?
वाढणार आहे. राज्य सरकार आता भाडं वाढवायच्या तयारीत आहे.
भाडं वाढवायच्या तयारीत आहे, कारण ते वाढणार आहे ना मला माहीत नाही आहे, पण वेळोवेळेला भाडं वाढत असतात. मी ट्रान्सपोर्ट खात्याचा मंत्री होतो मी, त्यामुळं सरकारच्या खजिन्यामध्ये काही पैसा आला पाहिजे आणि त्यासाठी काय भाडं थोडंसं वाढलं तर लोकांनी समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. पण ते भाडं एकदम जास्त वाढवू नये, लोकांना, सर्वसामान्य लोकांना परवडेल अशा पद्धतीचं भाडं असावं. आणि आता ज्या तालुक्याच्या बसेस आहे तर आम्ही ट्रान्सपोर्ट मंत्री असताना सगळ्या बसेस एकदम चकाचक चांगल्या असायच्या. अलीकडे जर आपण बघितल्या तर बाहेरच्या बसेस चांगल्या असतात लांब पल्ल्याच्या, पण तालुक्यामध्ये गावागावात जाणाऱ्या बसेस अत्यंत मोडकळीस झालेल्या आहेत. अशा बसेस चालवू नये त्यासाठी प्रताप सरनाईक हे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहे, त्यांच्याशी मी बोलणार आहे. आणि सर्वसामान्य गावातल्या माणसांनाही बस चांगली असावी यासाठी नवीन बस आणल्या पाहिजेत आणि अशा भंगारमध्ये अशा बसेस पाठवल्या पाहिजेत असं माझं मत आहे.
आपण म्हणताय की निळा निळा झेंडा घेऊन.
सत्याग्रहाचा वर्धापन दिवस तर आहेच आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांनी 1932ला नाशिक जिल्ह्यामधल्या येवला या ठिकाणी, मी जर हिंदू असलो तरी हिंदू समाजाकडून आम्हाला न्याय मिळत नाही, आम्ही अनटचेबल आहोत, आम्हाला गावच्या विहिरीवर पाणी प्यायला मिळत नाही, आम्हाला कुठल्या मंदिरामध्ये जाता येत नाही, आम्ही हिंदू असलो तरी. आणि अशा पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केलेली होती की मी हिंदू धर्मात राहणार नाही. आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळजवळ 21 वर्षानंतर नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे. जरी बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली असली तरी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान जे आहे हे संविधान सर्वांसाठी आहे, सगळ्या जातींना एकत्र करणारं संविधान आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बुद्धिस्ट, जैन, पारसी, लिंगायत अशा सर्व लोकांना न्याय देणारे हे संविधान आहे. आणि 140 कोटी लोकांना सामाजिक न्याय, आर्थिक न्याय, शैक्षणिक न्याय देण्याचं हे संविधान आहे. आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी अखंड भारताची संकल्पना जी आहे ती लोकांच्या समोर मांडलेली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की जरी आमच्यावर काही अत्याचार होते असले तरीसुद्धा देशाचा विषय आल्यानंतर आम्ही देशासाठी लढणारे लोक आहोत. आमची महार बटालियन जी आहे ती देशाच्या सीमा वाचवण्यासाठी त्या ठिकाणी सातत्यानं लढत असते. आणि त्यामुळं अखंड भारताची संकल्पना आपण जपली पाहिजे आणि तीच भारतीय संविधानाची देण आहे, भारतीय संविधानाचा आदेश आहे, तो आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर आम्ही 2 मार्चला एक भव्य अशा पद्धतीची एक बौद्ध धम्म परिषद जी आहे ती नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानामध्ये ठेवलेली आहे, जे मोठं मैदान बाजूलाच आहे.
अनंत कान्हेरे, अनंत कान्हेरे, हुतात्मा अनंत कान्हेरे, हुतात्मा अनंत कान्हेरे, अनंत कान्हेरे मैदान.
हां, हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान जे आहे त्या मैदानामध्ये भव्य अशी धम्म परिषद ठेवलेली आहे. आणि त्या बौद्ध धम्म परिषदेमध्ये विश्वशांतीचा संदेश, देश शांतीचा संदेश, जिल्हा शांतीचा संदेश, गाव शांतीचा संदेश हा या बौद्ध धम्म परिषदेच्या माध्यमातून आम्हाला द्यायचा आहे. आणि आम्हाला गर्व या गोष्टीचा आहे की जो माणूस बौद्ध नाही तो सुद्धा बुद्धाला मानतो आहे. जो आज जगामध्ये जसं आता रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू आहे, 2 वर्षापासून हे युद्ध सुरू आहे, ते काही युद्ध थांबत नाही आहे. इस्रायल हमास युद्ध काही थांबत नाही आहे. पण आता माननीय ट्रम्प जे आहे हे रिपब्लिकन पार्टी जे आहे ते अमेरिकेचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यांना मी आमच्या मोदी साहेबांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत, पण मी रिपब्लिकन पार्टीचा अध्यक्ष म्हणून मी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो.
आणि भारताकडं त्यांचं लक्ष जास्त असावं. भारताच्या आर्थिक प्रगतीसाठी त्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये अमेरिकेला आम्ही व्हॅक्सिन जे आहे ते आम्ही दिलेलं आहे. भारताने अनेक देशातल्या करोडो लोकांचे प्राण वाचवलेले आहे. त्यामुळं भारत हा आता विकसित राष्ट्र म्हणून पुढे येतो आहे. मेक इन इंडियाचा नारा माननीय मोदी साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळं सर्व जे आपल्या देशामध्ये सर्व साहित्य किंवा ज्या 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 वस्तू लागत आहेत त्या सगळ्या इथं बनल्या पाहिजे. या दृष्टिकोनातून सरकार पूर्णपणे उद्योगपतींना मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आता आपल्या लाओसला आमचे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उदय सामंतजी आणि जो आमची अधिकाऱ्यांची टीम आहे ती त्या ठिकाणी गेल्या 4-5 दिवसापासून आहे. आणि जवळजवळ 15,70,000 कोटीचं जे इन्व्हेस्टमेंट आहे ते महाराष्ट्रामध्ये आणण्याचा करार झालेला आहे. आणि आतापर्यंत सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याचा जो निर्णय आहे किंवा जास्त इन्व्हेस्टमेंट या वेळेला झालेली आहे आणि त्यामुळं 15 लाखापेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळणार आहे आणि देशाच्या महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये त्याचा फार मोठा चांगला इम्पॅक्ट होणार आहे. महाराष्ट्राच्या खजिन्यामध्येही जो काय सध्या आपण जो आपल्याकडे सरकारला त्याच्यामधून रेव्हेन्यू चांगला मिळणार आहे. त्यामुळं तो निर्णय अत्यंत चांगल्या पद्धतीचा आहे. आणि बाकी जी आपली धम्म परिषद जी आहे या धम्म परिषदेमध्ये अनेक विषयांवरती चर्चा होणार आहे. सकाळपासून आम्ही एका ठिकाणी अजून ती जागा ठरली नाही, पण सकाळपासून जे आदरणीय सगळे भिक्खू सगळ्या जगभरातून येणार आहे, भारतातून येणार आहे, महाराष्ट्रातून येणार आहे. भिक्खू आणि जे काय बौद्ध थिंकर्स आहे त्यांच्यासोबत जे चर्चासत्र जे आहे हे चर्चासत्र 2 तारखेला सकाळी 11 वाजता 3 तासांनी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बुद्धिझमवरती चांगली चर्चा होणार आहे आणि विश्वशांतीसाठी आपण काय करणं आवश्यक आहे त्याची चर्चा होणार आहे. काही ठराव त्याच्यामध्ये संमत होणार आहे. आणि या धम्म परिषदेला, बौद्ध धम्म परिषदेला श्रीलंका, Thailand, Cambodia, Malaysia, Taiwan, Tibet, Nepal अशा पद्धतीच्या देशातून जवळजवळ 7 देशातले जे बुद्धिस्ट थिंकर्स आहेत, काही बुद्धिस्ट मंक्स आहेत, ते सुद्धा या परिषदेला येणार आहे. आणि थायलंडवरून डॉक्टर भदंत ओमशाही नावाचे त्या ठिकाणी थायलंडचे मोठे स्कॉलर्स आहेत, भंते आहेत आणि ते अत्यंत विचारवंत आहेत. भदंत पोनशाई हे याला उपस्थित राहणार आहेत थायलंडवरून आणि हेमराज नायक थेरो हे श्रीलंकेवरून या परिषदेला उपस्थित राहणार आहे. बाकीच्यांची नावं नंतर आम्ही ते देऊ. तर अशा पद्धतीची धम्म परिषद जी आहे ही आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरी करणार आहोत. आणि त्याला आपले जे या ठिकाणचे पालकमंत्री आहेत, त्यानंतर मला वाटतं पालकमंत्र्याचा वाद सुरू आहे, त्यामुळं पालकमंत्री जे आहेत त्यांच्यावर मुख्यमंत्र्यांनी तात्पुरता हा विषय थांबवलेला आहे. ठीक आहे, जे काही मान्यवर आहेत त्यांना आम्ही बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना वेळ असेल तर त्यांना बोलण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि एक चांगली धम्म परिषद करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि
तेव्हापासून कायद्या बदल झालेल्या कायद्यांमुळे काय फरक दिसून आलेला आहे? तुम्ही देश पातळीवर फिरत आहात, सगळीकडे राज्या राज्यांमध्ये फिरतात, तर BNS म्हणजे भारतीय न्याय संहिता लागू झाल्यापासून न्यायव्यवस्थेमध्ये काय बदल दिसून येतोय आणि त्यामागचा हेतू काय होता?
मला वाटतं ते जे कलम आहे त्या कलमांचे फक्त आकडे बदललेले आहेत, कायदे बदललेले असं नाही आहे.
हो, हा, म्हणजे कलम जरी बदलले, शिक्षांचे तरतुदी बदलल्या.
कायदा आहे तो तोच आहे, फक्त त्याचा नंबर जो आहे तो फक्त बदललेला आहे. न्यायव्यवस्था जी आहे ती आता न्यायव्यवस्थेला रिस्पेक्ट देणं अत्यंत आवश्यक आहे. जो न्याय कोर्टाने दिलेला आहे तो मान्य करण्याची भूमिका आपली असली पाहिजे. आणि त्याप्रमाणे न्यायपालिकेवर काय त्याचा परिणाम विषय नाही आहे. न्यायपालिकाला आता त्याचा अभ्यास करून जे नवीन कलम आहे ते नवीन कलम लक्षामध्ये ठेवून सगळे वकील आहेत ते आपली भूमिका मांडत असतात, जजेस जे आहेत ते त्या निकाल देत असतात. त्यामुळं नवीन कलम आल्यामुळं काय त्याचा फरक पडलेला नाही. म्हणजे कलम फक्त बदललेले आहेत, कायदे तेच आहेत, कायद्यामध्ये काय कुठला बदल झालेला नाही.
साहेब, मराठी भाषेला जागतिक दर्जा दिला आणि मराठी शाळांमध्ये CBSE pattern.
स्वाभिमानी, निष्ठावंत आणि निर्भीडपणे देशाच्या कानाकोपऱ्यातल्या परखड बातम्या जनतेपर्यंत कोणाची भीडभाड न ठेवता निष्पक्षपणे मांडणारे सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्ह्याच्या वतीनं, नामदार आठवले साहेबांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या बैठकीसाठी विशेष मुंबईहून आलेले ॲडव्होकेट कायदेशीर सल्लागार माननीय BKG Barve साहेब आहेत, सन्माननीय श्रीकांतजी भालेराव साहेब आहेत, सन्माननीय चंद्रकांतजी कांबळे साहेब आहेत, त्यानंतर मकासरे साहेब आहेत, DM मामा चव्हाण आहेत, अमोल पगारे आहेत, विश्वनाथ आहे, त्याच्यानंतर गायकवाड आहेत, इकडं फकीरराव जगताप आहेत, इकडं नंदुरबारचे शिरसाट साहेब आहेत अध्यक्ष, इकडं शशीभाऊ वाघ आहेत धुळ्याचे अध्यक्ष,
कुठून आले ते
तो जाने देना चाहिए था उसको.
असे रामबाबा पठारे सहित सर्व प्रमुख उपस्थित आहेत.
तूने काय को बैठा के रखा?
नंदुरबारच्या जिल्हाध्यक्ष आहेत, धुळ्याच्या जिल्हाध्यक्ष आहेत, नाशिकच्या जिल्हाध्यक्ष आहेत.
पहले से रखा हुआ था. नहीं.
प्रतिनिधित्व अजून मिळालेलं नाही, तर याबद्दल?
नाही, निळ्या झेंड्याला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, पण ते देत नाही आहे. आणि ते देत नाहीत म्हणजे आम्ही घेत नाही असं नाही आहे, आम्ही घेण्यासाठी तयार आहोत.
पण अनेक वेळेला सांगूनही आम्हाला काय
देत नाही.
एक मंत्रिपद देण्याच्या संबंधामध्ये चर्चा होती. माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळेला ते सांगितलं होतं. त्यांच्या काही टेक्निकल अडचणी असल्यामुळं कदाचित आम्हाला ही संधी मिळाली नाही. पण पुढे आता महामंडळामध्ये तरी संधी मिळावी आणि एक 3-4 महामंडळाचे चेअरमनपद आम्हाला मिळावं. येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका यामध्ये आम्हाला रिप्रेझेंटेशन द्यावं. आणि रिपब्लिकन पक्षाला संधीचा वाटा जो आहे, सगळ्या जिल्ह्याच्या DPDK आहे, सगळ्या कमिटी आहेत, SCO आहेत, याच्यामध्ये आमच्या पक्षाकडे लक्ष द्यावं अशी आमची भूमिका आहे.
आठवले साहेब, देशाच्या कायद्यांमध्ये फार मोठा
याच्या तयारीत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे.
मला वाटतं की नितीश कुमार हे NDAचा पाठिंबा अजिबात काय काढणार नाही आहे, कारण त्यांनी जाहीर केलेलं आहे की मागच्या वेळेला RJDकडे जाण्याची माझी चूक झाली होती आणि आता मी NDA सोबतच राहणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ते NDAचा पाठिंबा काढणार नाही अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
सरकारने जो 1 रुपयामध्ये पीक विमा काढलेला होता तो आता सरकार बंद करायच्या तयारीत आहे, राज्य सरकार.
मला वाटतं त्याच्याबद्दल काय माहिती मला पूर्णपणे नाही आहे, पण जर 1 रुपयाचा विमा असेल तर आता त्यासाठी तर नक्की शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी असेल तर तो चालू राहायला हरकत नाही आहे. त्यासाठी नक्की मी मुख्यमंत्र्यांना बोलेन. आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जर हा निर्णय घेतला असेल तर तो एकदम बंद होऊ नये, त्यासाठी नक्की मी मुख्यमंत्र्यांना बोलेन.
आता सर्वसाधारण लोकांची समजणारी.
तिथं उपस्थित होते. त्याच वेळेला अजित पवार देखील गेले. त्यांच्यामध्ये बंद दाराआड अनेक वेळ चर्चा झाली.
झालंय झाला
त्यानिमित्तानं त्यांना दोघांना एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. आपल्याला वाटतं का ते दोघं एकत्र येतील किंवा यायला पाहिजे का?
हे झाला ना.
नाही, मला वाटतं दोघांनी एकत्र यावं, पण ते एकत्र येताना शरद पवारांनी आमच्यासोबत यावं अशी आपली इच्छा आहे. त्यामुळे ठीक आहे, आता दोघे एकत्र आले तर चांगली गोष्ट आहे. त्यांचा जो आपलं घड्याळ सिम्बॉल आहे ते एकत्र राहील, पण एकत्र येणार म्हणजे दोघांपैकी एकाने भूमिका बदलली पाहिजे. आणि अजितदादा आपलं उपमुख्यमंत्री सोडतील असं नाही आहे आणि शरद पवार साहेब महाविकास आघाडीला सोडतील असं वाटत नाही आहे. पण ते एकत्र येतील का नाही मला माहीत नाही आहे. ते एखाद्या कुठल्या निमित्ताने एकत्र आले असतील, पण तसे एकत्र येतील असं मला वाटत नाही आहे. जसे एकनाथ शिंदे आणि उद्धवजी एकत्र येणं अत्यंत अशक्य आहे, तसं अजितदादा आणि शरद पवार एकत्र येणं हे सुद्धा सध्या त्या परिस्थितीमध्ये अशक्य आहे असं माझं मत आहे.
आठवले साहेब.
आहोत. जर मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना वेळ असेल तर त्यांना बोलण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि एक चांगली धम्मपरिषद करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी आज मी इथं आमच्या उत्तर महाराष्ट्रातल्या प्रमुखांची एक बैठक ठेवलेली आहे आणि या परिषदेला मोठ्या पद्धतीनं चांगले लोक आले पाहिजे यासाठी उत्तर महाराष्ट्रातल्या जिल्हा अध्यक्षांना इथं बोलावलेलं आहे, त्यांच्यासोबत मी होणार आहे आणि त्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज इथे जो आपला दिव्य कला मेला जो आहे, दिव्य कला मेला म्हणजे जे आपले दिव्यांगजन लोक आहे, अपंग लोक आहे, त्यांनी तयार केलेल्या साहित्याला मार्केट मिळावं म्हणून आम्ही देशभरामध्ये अशा पद्धतीचे मेळावे घेतो आहोत.
शिल्प समाज.
आणि 100 स्टॉल, 200 स्टॉल, 250 स्टॉल, 300 स्टॉल असे ते दिव्यांगजनांचे स्टॉल असतात आणि देशभरातल्या अनेक राज्यातून त्या ठिकाणी हे लोक येतात आणि त्यांना एक चांगल्या पद्धतीचं मार्केट मिळतं. तर त्याला भेट देण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे आणि हा 24वा मेळावा आहे, आपला मेळा आहे. आणि परवा मी बडोद्याला होतो, तिथे 23वा मेळा होता. आणि नंतर आता 16 फेब्रुवारीला त्या ठिकाणी 6 फेब्रुवारीला हा असाच एक दिव्य कला मेळा जो आहे जम्मूला ठेवलेला आहे. त्यामुळे असे दिव्यांगजनांसाठी अत्यंत चांगले मेळावे ठेवण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि त्या निमित्तानं आज मी नाशिकमध्ये आलो होतो आणि या निमित्तानं आपल्या 2 मार्चच्या तयारीसाठी ही एक कार्यकर्त्यांची चर्चा करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
काय भेट होणार आहे?
माझी नाही, ते त्यांच्या कार्यक्रमासाठी आहेत, मी माझ्या कार्यक्रमासाठी भेटीला आम्ही माननीय बाबा प्रधानमंत्र्यांच्या सभेला आम्ही एकत्र भेटलो होतो आणि त्यांच्या मुलाच्या लग्नाला गेलो त्यावेळेला माझी भेट झाली होती. कधी कधी एखादी काही अडचण असेल तर राज ठाकरे साहेबांना मला फोन येतो, तसे आम्ही मित्र आहोत. बाहेरून जरी आम्ही असं बोलत असलो तरी नाही, भेटण्याचा विषय नाही. भेटले तर काय, आम्ही महाराष्ट्रातले आम्ही दोन्ही नेते आहोत, मोदी साहेबांना पाठिंबा देणारे आम्ही आहोत, त्यामुळे भेटण्यात मला काय वाटत नाही. चला. हां.